श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
आज हे सगळं चित्र समोर बघितल्यानंतर मन इतकं भरून आलंय की ज्या माणगावामध्ये एक काळ होता की परिस्थिती वेगळी होती, ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला, आणि आज सर्वात जास्त प्रवेश कुठे होत आहे तर ते माणगाव खोऱ्यात होत आहे. लोक एका विश्वासाने शिवसेना पक्षाकडे येत आहेत. मी खरोखरच मनापासून कौतुक आणि त्यांच्या कामाचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे ते सन्मान्य दत्ताजी सामंत साहेब. आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कुतडकर साहेब, मी भाग्यवान ह्या गोष्टीसाठी आहे की मंत्रालयामध्ये आणि विधानभवनामध्ये काम करत असताना एक मोकळीक मतदारसंघामध्ये हवी असते की आपण जेव्हा महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये जातोय, 288 आमदार जिथे आपली कामं करण्यासाठी जातात, त्यांची कामं व्हावी ह्याच्यासाठी जातात, तिथे वेळ जातो. विधानभवनामध्ये वेगवेगळ्या कमिट्यांवर सन्माननीय शिंदे साहेबांनी मला 2 कमिट्यांची जबाबदारी दिली. आठवड्यातून 2 ते 3 दिवस हे त्या कमिट्यांमध्ये जातात. पण ही सगळी कामं बघत असताना की माझ्या मतदारसंघातली ही कामं झाली पाहिजे, मी शांतपणे झोपतो कारण का सामंत साहेब मतदारसंघामध्ये आहेत. एक जिल्हा प्रमुख म्हणून मी मागेही कुठल्या तरी कार्यक्रमात म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये असा जिल्हा प्रमुख नसेल तो आपल्या सिंधुदुर्गाला मिळालेला आहे की तळागाळापर्यंत जाऊन लोकांना काय हवंय, लोकांना नुसतं कामं ठीक आहे, कामं होत असतात, पण त्यांच्यामध्ये मिसळून त्यांची भाषा बोलणारा, आणि नुसतं मालवणी नाही, त्यांची भाषा त्यांना ओळखणारा एक व्यक्ती लागते. सामंत साहेब, तुमच्या भाषणातून तुम्ही म्हटलात की अनेक लोक फिरत होते की तुम्ही जाऊ नका सांगायला, पण मला या गोष्टीची खात्री आहे आणि मी अनेक वेळेला सगळ्यांसमोर सांगतो, एकदा सामंत साहेबांनी ठरवलं की ते फायनल. मग कोणी जरी आले ना, म्हणजे मी त्यांना सांगितलं चला सामंत साहेब आता गोव्यात जाऊया, तर गोव्यामध्ये पण शिवसेना अशी वाढवतील की काय सांगून सोय नाही हो.
ते कधी हरले नाही, मनाने नाही. त्यांना सतत संघटनेचं काम, संघटना मोठी झाली पाहिजे आणि संघटना मोठी होत असताना सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून त्यांनी अशी माणसं हेरली. त्याच्यामध्ये आमचे सचिन धुरी आहेत. सचिन धुरी, तुमचंही मी मनापासून कौतुक करतो. दिनेश, तुझंही मनापासून कौतुक करतो. सचिन धुरी हे अनेक वर्षांपासून मी सावंतसाहेब बघतोय, पण ज्यांच्या बरोबर आपण पूर्वी काम करत होतो या माणसाला कधी पुढे नाही येऊ दिलं. एवढी क्वालिटी असताना मला माहित नव्हतं, नाहीतर मी तुम्हाला केव्हाच उचलला असता, कामासाठी उचलला असता. एवढी क्वालिटी असणारा माणूस हे हेरणं आणि त्यांच्याकडून हे सगळं चित्र उभं करणं हे काय सोपं नाही, हे अजिबात सोपं नाही. आपण एक घटक पक्ष आहोत. आपण एक घटक पक्ष असताना देखील आपला पक्ष हा सर्वात वेगाने वाढला पाहिजे हे समजणारे आम्ही शिवसैनिक आणि त्यांचे जिल्हा प्रमुख म्हणून सामंत साहेब आपण जे काम करताय जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. म्हणून मी म्हटलं आपल्याला मी माझा मोठा भाऊ समजतो आणि म्हणून तुमचा शब्द कधी पडायला द्यायचा नाही, कधी पडायला देणार नाही. आणि म्हणून काही गोष्टी फक्त आपल्यासमोर ठेवतो. सामंत साहेबांनी विकासात्मक ज्या गोष्टी आपल्याला शब्द दिले असतील, आपल्यासमोर ठेवले असतील. मी आमदार झाल्यानंतर DPDC हा फंड हा आमदाराला दरवर्षी मिळतो. जसं राज्याचं बजेट असतं तसं DPDC दर वर्षाचं एक बजेट असतं. सामंत साहेब, प्रत्येक आमदाराचा एक कोटा असतो आणि आपल्याला देखील माहिती आहे, आपण काही नवीन नाही आहे त्या प्रक्रियेमध्ये. त्या कोट्यामध्ये दरवर्षी आताचा आराखडा जो मंजूर किती होईल पण किमान 282 कोटीचा होईल आणि त्या 282 कोटीपैकी जो आमदाराचा कोटा असतो तो 50 कोटीचा असतो. म्हणजे 50 कोटी आपल्याकडून कोणच काढून घेऊ शकत नाही वर्षाचे ते 50 कोटी कोणच काढून घेऊ शकत नाही. आणि म्हणून जर 5 वर्षाचा जर तुम्ही हिशोब लावला मांजरेकर साहेब, तो 250 कोटी होतो. नाही, तुम्ही मागे नाही, तुम्हाला तो 250 कोटी होतो. म्हणजे DPDCतून काही न करता आमदाराची प्लेट ही 250 कोटीची होणारच होणार. आणि त्याचं नियोजन हे सन्माननीय सामंत साहेबांकडे आणि सन्माननीय आंग्रे साहेबांकडे मी 100% दिलंय, फडते साहेबांकडे दिलंय की ह्याच्यातून मला काही नको, माझा आमदार फंड किती शिल्लक राहिलाय, किती आता द्यायचा आहे तोही मी बघत नाही. मला माहिती आहे सामंत साहेब आणि आमचे सगळे सहकारी, आमचा दीपक नारकर असेल, आमचा विनायक राणे असेल, आमचे संजय पडते असतील, हे योग्य नियोजन करतील. आणि माणगाव खोऱ्याला जो न्याय अपेक्षित आहे, जो इतक्या वर्षापासून आपण वंचित राहिलात, आता तुम्हाला कुठल्याही विषयामध्ये वंचित राहता येणार नाही, तुम्हाला आम्ही ठेवणार नाही तुमचे सगळे विषय. आणि आज पण मी जेव्हा हिशोब बघत होतो की माणगावात आपण किती दिले, तर सामंत साहेब, आताच्या DPDC मध्ये जी आता मंजूर झाली आहे ती 70 लाखाची कामं आता ह्या DPDC मध्ये आहेत. प्रस्तावित 4 कोटी रुपये आता आपल्या ह्या वर्षाच्या DPDC मध्ये आहेत. एक पूल नाबार्डचा 13 कोटीचा तो ह्या वर्षी मंजूर केलेला आहे. आणि सबस्टेशनचा कोणीतरी इथे उल्लेख केला, तो सबस्टेशन ह्या अधिवेशनामध्ये म्हणजे डिसेंबर महिन्याच्या अधिवेशनामध्ये तो सबस्टेशन मी काही करून मंजूर करून आणणार, एवढा आज या व्यासपीठावरून तुम्हाला सांगतो. तो 13 कोटीचा सबस्टेशन आहे. अनेक रस्ते करायचे, अनेक विकास कामं करायचे. जसे सामंत साहेब फिरतायत, आपण सगळे फिरताय. साहेब, माणगाव खोऱ्यामध्ये आपल्याला जर लक्षात आलं असेल, दीपक नारकर जे बोलले ते खरं आहे, उद्योगधंद्यासाठी बेरोजगारीसाठी काहीतरी केलं पाहिजे, पण ज्या बेसिक गरजा आहेत, वाड्या वाड्यांमध्ये रस्ते नाहीत, मुख्य रस्ते नाहीत, मुख्य रस्त्यांची दुरुस्ती झालेली नाही. आणि म्हणून मी सतत जे बोलत असतो की आपल्या मतदारसंघामध्ये जर सर्वात जास्त काम कुठे करावं लागेल तर मागच्या 10 वर्षाचा बॅकलॉग भरून काढावं लागेल. आणि मग दीपक नारकरजी, हे तुम्ही जे म्हणताय पुढचं जे काम आहे, जर बेसिक गरजाच पूर्ण झालेलं नाही तर आमचे रामाधुरी जे आमच्याकडे आले सगळ्या सहकार्याने घेऊन, ते काय सांगणार, अरे अगोदर हे करा आणि नंतर मग पुढचं आपण पुढे बघूया. म्हणून तुम्हाला नारकर साहेब सांगतो की नोकऱ्यांच्या संदर्भात असेल, इथे कुठली फॅक्टरी इंडस्ट्री उभं करायचं असेल ते सगळं 100% पूर्ण करू. पण ह्या 36 गावांचं ज्या बेसिक गरजा आहेत, जे मागच्या 10 वर्षामध्ये पूर्ण झाल्या नाहीत, ते येणाऱ्या 2-2.25 वर्षामध्ये आम्ही 100% पूर्ण करणार, एवढा आज मी ह्या व्यासपीठावर तुम्हाला शब्द देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.